नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव वसंत रामचंद्र सावकार, राहणार मळगाव तिळवण, तालुका बागलान, जिल्हा नाशिक असून आता आपण माझ्या शेवग्याच्या प्लॉटवर उभे आहोत. इथे माझी कंदाना रोड मळगाव येथे साधारणतः 50 गुंठे म्हणजे 1.25 एकर शेवग्याची लागवड आहे. याच्यात 1100 झाडं शेवग्याची मी लावलेली आहे. इथे दरवर्षी एकदम चांगल्या पद्धतीने उत्पादन मी घेत असतो, पण मला नेहमी अळी, फळमाशी वगैरे अशा बऱ्याच गोष्टी नेहमी त्रास देत असतात. त्याच्याकरता ही सर्टिफाईड शेती आहे आमची. आम्ही जनरली बायोलॉजिकल किंवा ऑर्गॅनिक प्रॉडक्ट वापरत असतो, रासायनिक याचा एवढा जास्त वापर करत नाही. तर ह्या वर्षी मला आता ह्या कंपनीचं Biosefe म्हणून औषध मला मिळालं फळमाशी करता आणि त्याची मी फवारणी केली एक. तर आत्ताच्या घडीला ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, एकही फळमाशी वगैरेचा अटॅक अजिबात राहिलेला नाही आहे. थोड्याफार किरकोळ प्रमाणात फळमाशी होती तर ती समूळ मरून गेलेली आहे. ते त्याचा कुठेही काही अवशेष नाही, कुठलीही शेंग खराब वगैरे दिसत नाही. त्याच्यानंतर नवीन येणाऱ्या फुलांवर सुद्धा काही कसल्याही कुठल्याही किडीचा वगैरे काहीही अटॅक नाही आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या मालाची सेटिंग असूनसुद्धा कुठेही फुलगळ वगैरे अजिबात झालेली नाही आहे आणि चांगल्या पद्धतीने भरपूर माल लागलेला आहे, माल पोचतो आहे. आणि आत्ताच्या घडीला उन्हाळ्यात जे लोकांना फळमाशीचा जो त्रास आहे तो तसा काही त्रास नाही आहे आणि फळमाशीचं समूळ उच्चाटन झालेलं आहे, फळमाशी अजिबात राहिली नाही. जे मी ट्रॅप लावलेले होते त्या ट्रॅपमध्ये दरवर्षी फुल फुल भरून जायचे ते ट्रॅप. यावर्षी त्या ट्रॅपमध्ये 2-2 3-3 सुद्धा माशा आलेल्या नाही आहे, 2-2 3-3 नरसुद्धा आलेले नाही आहे, कारण ते पूर्ण मरून गेले, ते राहिलेच नाही आहे इथे, याचा अर्थ. आणि अशा पद्धतीने हे औषध मित्रांनो, माझं नाव वसंत रामचंद्र सावकार, राहणार मळगाव तिळवण.